आभार फाउंडेशनच्या वतीने लोणी काळभोर येथे सामाजिक उपक्रम. लोणी काळभोर तीर्थक्षेत्र रामदरा महादेव मंदिर वन विभाग हद्दीत आभार फाउंडेशन महाराष्ट्र राज्यचे संस्थापक अध्यक्ष शिवराज तुपे यांच्या वाढदिवसानिमित्तानं पाचशेहून अधिक वृक्षारोपण कार्यक्रम. कन्या प्रशाला लोणी काळभोर साठ मुलींनी दोनशे वृक्षांचे वृक्षारोपण केले. पृथ्वीराज मेमोरियल हायस्कूलच्या सत्तर विद्यार्थिनींनी तीनशे वृक्षारोपण केले. आभार फाउंडेशनच्या वतीने कन्या प्रशालेमधील विद्यार्थ्यांना मोफत छत्रीचे वाटप करण्यात आले. तसेच पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे कॉर्पोरेशन लिमिटेडचे प्रबंधक Gaurav sir Gupta, C A assistant Manoj Patil, आभार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवराज तुपे, ग्रीन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि जगताप, ग्रीन फाउंडेशन पुणे जिल्हा अध्यक्ष अजित साळुंके, ग्रीन फाउंडेशन हवेली तालुका अध्यक्ष गणेश काळभोर, आभार फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय देवकर, चेतन बेडरे, श्रीकांत झांजुरके, संतोष वडुरे, अजय यादव, अमोल बांधारी, राम शिंदे, नागेश भाऊ, दिलीप शेवाळे, संदीप जरे उपस्थित होते. तसेच आभार फाउंडेशनच्या महाराष्ट्र राज्य पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूल लोणी काळभोर, कन्या प्रशाला लोणी काळभोर, ग्रीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून परिसरामध्ये पाचशे वृक्षांची लागवड करण्यात आली.
मी खरंच मनपूर्वक आभार मानतो की छानरित्या या ठिकाणी आपण कार्यक्रम अ, घेतलेला आहे. असाच दरवर्षी या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करावा. या कार्यक्रमासाठी सर्व आभार फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी तसेच कन्या शाळे प्रशालेचे सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थिनी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला. त्याचबरोबर एच पी कंपनीचे, हिंदुस्थान कंपनीचे गौरवजी गुप्ता साहेब यांचं या ठिकाणी मो- मोलाचं सहकार्य असतं. गेल्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त त्यांनी या ठिकाणी शंभराहून अधिक वृक्ष लावून या ठिकाणी जगवण्याचा प्रयत्न एच पी हिंदुस्थान कंपनीचे गौरवजी गुप्ता यांनी केलेला आहे. या आता यावेळेस सांगायचं म्हटलं तर सरांना एक विषय होता की आपल्या पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न होता. जे विहिरीचं पाणी मु- मुलांना, हजारो मुलांना प्यायला लागायचं, त्या ठिकाणी दूषित पाणी व्हायचं, खूप मुलं आजारी पडायची. सरांना मी बोललो एक दिवस की सर, असं खूप मुलं आजारी पडतात, पाणी दूषित होतंय.